आज जागतिक माती दिन आणि या जागतिक माती दिनाच्या माझ्या सर्व मोसंबी उत्पादक शेतकरी बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, अनेक वेळेस आपण आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये चांगली दर्जेदार खतं देतो, परंतु आपली जमिनीमध्ये ती व्यवस्थित विरघळत नाही. काही जमिनी या क्षारयुक्त आहे, काही जमिनी मात्र आपण दिलेली खतं सहजपणे आपल्या मोसंबीच्या झाडाला उपलब्ध करून देतात. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी आपल्या मोसंबीच्या बागेची जी माती आहे त्या मातीची तपासणी करणार आहोत, ज्यामध्ये कोणत्या मातीमध्ये क्षार जास्त आहे, त्याचबरोबर कोणती माती सूक्ष्म अन्नद्रव्य, मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य सहज विरघळून आपल्या मोसंबीच्या बागेला उपलब्ध करून देते आणि कोणत्या जमिनीमध्ये आपण दिलेली खतं फिक्स होतात, त्याचबरोबर कोणत्या जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी चांगली आहे आणि कोणत्या जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता नाही, याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो नमस्कार, मी हरी लघाने, समाधानी शेतकरी या आपल्या चॅनलवर सर्व मोसंबी उत्पादक शेतकरी बांधवांचे स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आज आपल्या जमिनीचे 5 सॅम्पल या ठिकाणी जमा केलेले आहे, बघू शकता मित्रांनो. आणि आता आपण एक एक सॅम्पल आपल्या या ग्लासमध्ये टाकणार आहोत आणि यानंतर आपल्या या जमिनीमध्ये काय गुणधर्म आहे हे आपण सहजपणे ओळखू शकतो आणि त्याचा अनालिसिस मित्रांनो मी तुम्हाला लगेच सांगणार आहे. सुरुवातीला टाकून घेऊ आपले जे सॅम्पल आहे हे आपण या ग्लासमध्ये टाकून घेऊ, जेणेकरून आपल्याला याचा ॲनालिसिस करायला सोपं जाईल. हे बघा मित्रांनो, हा एक मातीचा खडा मी या ग्लासमध्ये टाकलेला आहे. त्यानंतर मित्रांनो हा खडा एक या ठिकाणी टाकतो मित्रांनो. यानंतर हे बघा, मी आपल्या शेतातील सर्व सॅम्पल जमा केलेले आहे. 5 ठिकाणाहून ही सॅम्पल मी जमा केलेले आहे. मित्रांनो, हा एक खडा आहे, थोडा मोठा आहे, त्याला छोटा करून घेतो जेणेकरून आपल्याला तो ग्लासमध्ये व्यवस्थित दिसेल. आणि हा शेवटचा, हे बघा मित्रांनो, आपण पाचही ग्लासमध्ये हे सॅम्पल टाकलेले आहे आणि आता एक 5 मिनिटं थांबून आपण या सर्व ग्लासेसचं ॲनालिसिस करू. तर मित्रांनो, आपण बघू शकतो की आपण 5 सॅम्पल तयार केलेले आहे आणि पाचही सॅम्पलचं आता एक एक आपण सॅम्पल बघू. मित्रांनो, हे सॅम्पल बघा तुम्ही घेऊन जा. मित्रांनो, यामध्ये आपण बघू शकतो की पाणी गढूळ आहे आणि मातीसुद्धा पूर्णपणे डिझॉल्व झालेली नाही आहे. बघा मित्रांनो, म्हणजे याचा अर्थ असा होतो मित्रांनो, थोड्याफार प्रमाणामध्ये या ठिकाणी आपल्याला गढूळ पाणी दिसतंय. मित्रांनो, गढूळ पाणी म्हणजे आपल्या जमिनीतील अन्नद्रव्य व्यवस्थितपणे या मातीमध्ये मिसळून जाताना आपल्याला पाहायला मिळत नाही मित्रांनो. परंतु या जमिनीचा एक प्लस पॉईंट असा आहे की या जमिनीमध्ये वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी चांगली आहे. मित्रांनो, या जमिनीसाठी आपल्याला जर बघितलं तर आपण थोड्याफार प्रमाणामध्ये आपण दिलेले दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य याचा आणि मुख्य अन्नद्रव्य म्हणजे खताचा डोस आपण या ठिकाणी थोडा वाढून घेतला तर या ठिकाणी जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी चांगली आहे आणि या जमिनीमध्ये आपण जर डोस वाढून घेतला तर पांढऱ्या मुळ्याची वाढ होणार आहे आणि आपल्या जमिनीमधील अन्नद्रव्य आपल्या मोसंबीच्या झाडाला मिळणार आहे. या ठिकाणी मित्रांनो पुढचं सॅम्पल आपण बघू शकता मित्रांनो, पाणीही थोड्या प्रमाणामध्ये गढूळ आहे आणि मातीसुद्धा पूर्णपणे खाली जाऊन बसलेली आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की पूर्णपणे माती एकदम प्रेस झालेली आहे, म्हणजेच या जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी अतिशय कमी आहे मित्रांनो. आणि या जमिनीमध्ये क्षाराचं प्रमाण आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतं. ज्या जमिनीच्या माती या ठिकाणी पूर्णपणे खाली प्रेस झालेली आहे म्हणजे या ठिकाणी पांढऱ्या मुळ्याची वाढसुद्धा होणार नाही आहे आणि या जमिनीमध्ये आपण दिलेले अन्नद्रव्य आपल्या झाडाला सहजपणे उपलब्ध होणार नाही. मित्रांनो, अशा जमिनीमध्ये आपण जर काम करायचं ठरवलं तर या ठिकाणी आपण रासायनिक खताचा वापर केल्यापेक्षा या ठिकाणी आपण जर सेंद्रिय कर्ब वाढवणारे जसे की शेणखत असेल किंवा या ठिकाणी गांडूळ खत असेल, या खताचा जर वापर केला तर या जमिनीमध्ये आपल्या मोसंबीच्या झाडाला चांगला फायदा होऊ शकतो. मित्रांनो, या ठिकाणी या जमिनीमध्ये क्षार असल्यामुळे आणि या जमिनीमध्ये कडकपणा असल्यामुळे या जमिनीमध्ये पांढऱ्या मुळ्याची वाढ होण्यासाठी अडचण येणार आहे. मित्रांनो, यामुळे या जमिनीचा सुपीकता आणण्यासाठी आपल्याला गावरान खताचा किंवा या ठिकाणी गांडूळ खत हा एक चांगला पर्याय आपल्याला राहू शकतो. यानंतर मित्रांनो आपण पुढचं सॅम्पल बघू. म्हणजे हे बघा मित्रांनो, हे 1 नंबरचं सॅम्पल या ठिकाणी, हे 2 नंबरचं सॅम्पल आपण बघितलं या ठिकाणी. आता तिसऱ्या नंबरचं सॅम्पल बघू मित्रांनो. या ठिकाणी आपण जर बघितलं तर मित्रांनो पाणी गढूळ आहे, काही प्रमाणामध्ये खाली माती प्रेस झालेली आहे आणि वर या ठिकाणी जसं आपण टाकलेलं आहे तसंच आहे. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी या जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी चांगली आहे, परंतु अन्नद्रव्य कमी प्रमाणामध्ये या ठिकाणी मिक्स होणार आहे. त्यामुळे या जमिनीमध्ये सुद्धा आपण रासायनिक खताचा डोस तर थोडा वाढवून घेतला तर नक्कीच आपल्या मोसंबीच्या झाडाला या ठिकाणी आपण दिलेले अन्नद्रव्य भेटू शकतो. मित्रांनो, या जमिनीमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थितपणे जमिनीमध्ये विरघळणार नाही, कारण मित्रांनो पाणी गढूळ आहे आणि जमीनसुद्धा ठिसूळ असल्यामुळे या ठिकाणी वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जर चांगली असली तरीही या जमिनीमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थित मिक्स होणार नाही. परंतु मित्रांनो या जमिनीचा प्लस पॉईंट असा आहे की ही जमिनीमध्ये वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी चांगली आहे आणि पांढऱ्या मुळ्याचीही या ठिकाणी वाढ होणार आहे. कारण मित्रांनो आपण जर बघितलं तर खालचा एक साचा हा प्रेस झालेला आहे, परंतु वर या ठिकाणी आपल्याला जमीन बऱ्यापैकी जशी टाकली तशीच दिसते आहे. त्यामुळे या जमिनीमध्ये वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी चांगली आहे. त्यानंतर मित्रांनो आता चौथं सॅम्पल आपण घेऊ. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी आता पाणी एकदम शुद्ध आहे मित्रांनो, हे बघा ट्रान्सपरंट पाणी आहे. या ठिकाणी पाणी एकदम म्हणजे थोडं स्वच्छ आहे. मागच्या 3 सॅम्पलपेक्षा हे जे चौथं सॅम्पल आहे यामध्ये पाणी बऱ्यापैकी शुद्ध आहे, परंतु मित्रांनो पाणी माती या ठिकाणी प्रेस झालेली आहे. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी या जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी कमी आहे, परंतु जमीन बऱ्यापैकी सुपीक आहे. या ठिकाणी आपण दिलेले खतं हे सहजपणे आपल्या मोसंबीच्या झाडाला उपलब्ध होणार आहे, परंतु आपण जे पाणी देणार आहोत ते पाणी वाहून जाणार आहे. त्यामुळे या जमिनीमध्ये आपण शक्यतो ठिबकनं पाणी देणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण जर मागील व्हिडिओ माझा बघितला असेल तर त्या जमिनीमध्ये आपण लिंचिंगचा प्रकार सांगितला होता. त्यामध्ये या ज्या ठिकाणी पाणी पसरतं त्या जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी चांगली आहे आणि त्या ठिकाणी लिंचिंग होत नाही. परंतु ज्या जमिनीमध्ये सहज पाणी वाहून जातं किंवा ठिबकनं आपण पाणी दिल्यानंतर एका जागी पाणी जातं त्या ठिकाणी वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी कमी आहे. त्यामुळे तोच प्रकार या ठिकाणी आहे मित्रांनो. जमीन चांगली आहे, अन्नद्रव्याचं सुद्धा मिक्सेशन चांगलं होत आहे, परंतु थोडी वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी या ठिकाणी कमी आहे. त्यामुळे या जमिनीमध्ये आपल्याला वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढवण्यासाठी गावरान खताचा आणि त्याचबरोबर जी हिरवळीची खतं आहे या ठिकाणी आपण जर वापर केला तर या जमिनीमध्ये आपल्याला वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढलेली पाहायला मिळेल. यानंतर मित्रांनो आता आपण शेवटचं सॅम्पल बघू. यामध्ये बघा मित्रांनो, पाणी एकदम स्वच्छ आहे, बघू शकतो आपण की एकदम जवळून बघा मित्रांनो, पाणी एकदम स्वच्छ आहे. आणि माती जर बघितली आपण तर ॲज it is आपण जशी टाकली होती तशीच आहे. याचा अर्थ मित्रांनो या जमिनीमध्ये वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी खूप चांगली आहे. पांढऱ्या मुळ्याची वाढही या जमिनीमध्ये चांगली होणार आहे आणि आपण दिलेली खतं ही मोसंबीच्या झाडाला सहज उपलब्ध होणार आहे मित्रांनो. त्यामुळे अशा जमिनीमध्ये आपण थोड्याफार प्रमाणामध्ये खत कमीही जरी वापरलं तरी ते सर्वच्या सर्व म्हणजे जवळपास या जमिनीला आपण 100% सुपीक जमीन म्हणू शकतो मित्रांनो. या ठिकाणी आपण दिलेली खतं सहज जमिनीमध्ये पाण्यामध्ये विरघळतात आणि ती सहज आपल्या मोसंबीच्या झाडाला उपलब्ध होतात मित्रांनो. या जमिनीला आपण 100% सुपीक जमीन म्हणू शकतो. असं सॅम्पल जर आपल्या शेतामध्ये आला निघत असेल तर मित्रांनो ही जमीन अतिशय चांगली मोसंबीच्या झाडासाठी म्हणावी लागेल, कारण या जमिनीमध्ये क्षारही नाही, आपण दिलेले अन्नद्रव्य व्यवस्थित मिक्स होतात आणि पांढऱ्या मुळ्याची वाढही या जमिनीमध्ये होणार आहे. मित्रांनो थोडक्यात आपण बघितलं की मोसंबीच्या झाडामध्ये काम करत असताना आपल्याला आपल्या जमिनीचा प्रकार जर कळला, आपल्या जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी कळली, आपल्या जमिनीमध्ये आपण दिलेली खतं कशा प्रमाणामध्ये आपल्या मोसंबीच्या झाडाला किती प्रमाणामध्ये उपलब्ध होऊ शकतात याचा जर आपण अभ्यास केला तर नक्कीच या अशा घरच्या घरी टेस्ट करून आपण आपल्या जमिनीची माहिती घेऊ शकतो. आणि त्या हिशोबानं जर जमीन आपली वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी कमी असेल तर त्या ठिकाणी आपण ठिबकनं पाणी देऊ शकतो. त्याचबरोबर ज्या जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी चांगली आहे त्या ठिकाणी आपण खताचं व्यवस्थित नियोजन करून आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये चांगलं उत्पादन घेऊ शकतो. मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आपण यापुढच्या काळातही आपल्या मोसंबी उत्पादक शेतकरी बांधवांसाठी बनवणार आहोत. मित्रांनो स्क्रीनवर माझा नंबर आहे, आपल्याला काही अडचणी असतील किंवा आपण मी एखाद्या विषयावर मोसंबी संबंधित व्हिडिओ बनवून द्यावा असं आपल्याला वाटत असेल तर मित्रांनो की कमेंट करा, त्या कमेंटच्या आधारे आपण तुम्हाला व्हिडिओ बनवून देऊ. धन्यवाद.